नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे Gk Academy Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Karagruh Vibhag Bharti Clerk या पदासाठी कट ऑफ किती लागणार आहे आणि कास्टनुसार किती कट ऑफ लागू शकतो. तर हे सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे कट ऑफ अंदाजित असेल, हाच लागेल असं काही नाही, पण मी माझ्या मनाने सांगतोय. तर 200पैकी तुम्हाला एवढे मार्क असले तर तुमचं सिलेक्शन होणार आणि नॉर्मलायझेशननं काय फरक पडतो, तर हे सर्व गोष्टी आपण डिस्कस करूया. तर पहा, अंदाजित कट ऑफ आहे. ओपनसाठी मित्रांनो 174 लागू शकतो, EWSसाठी मित्रांनो 170 लागू शकतो आणि NTसाठी 169 लागू शकतो. या प्रकारे कट ऑफ आपण गृहीत धरू शकता. तर पुढे पहा, तर पहा मित्रांनो, OBCसाठी मित्रांनो 155, SCसाठी 150 प्लस आणि STसाठी 145. तर हा अंदाजित कट ऑफ आहे, अगोदरच सांगतोय, हेच लागेल असं काही नाही आहे. तर बरेच विद्यार्थी कमेंट करत होते, त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. जे फर्स्ट टाइम एक्झाम दिलेली आहे आणि सर्वांनाच माहिती आहे TCF काय, TCS काय गोंधळ घालते ते. आणि पहा, एक्स आर्मीसाठी 110, स्पोर्ट्ससाठी 110 आणि हँडिकॅपसाठी 100 एवढा लागू शकतो. आणि हा कट ऑफ मित्रांनो क्लार्क पदासाठी आहे. तर या प्रकारे कट ऑफ लागू शकतो मित्रांनो.